मकर संक्रांती सणानिमित्त शहरात सर्वत्र हळदी कुंकू कार्यक्रमाचा उत्साह पाहायला मिळत आहे. बुधवारी सराफा येथील नरहरी महाराज मंदिर येथे सुवर्णकार महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी विविध कार्यक्रम घेण्यात आले. मंडळातर्फे मागील चार वर्षापासून या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. यावेळी महिलांना तिळगुळसोबतच वाण स्वरूपात भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुवर्णकार महिला मंडळाच्या अध्यक्षा अरुणा लोलगे, वनिता शहाणे, प्रतिभा डहाळे, ज्योती लोलगे, स्वाती सुनील लोलगे, मीनाक्षी चंद्रकांत लोलगे, स्वाती नंदकुमार लोलगे, विजया टाक, अनिता टाक, कांचन टाक, पूजा लोलगे, सीमा लोलगे यांच्यासह मंडळाच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि आमच्या कार्यक्रमाला चार वर्ष होत आहेत. यावे यावर्षी आम्ही राजस्थानी लुक केलेला आहे. महिलांचा प्रतिसाद फार छान आहे. एक उद्देशाने की सर्वजण एकत्र यावं, त्या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करत आहोत.
मकर संक्रांतीला हळदी कुंकू ठेवतात. आम्ही चार वर्षापासून सुवर्णकार महिला मंडळ हळदी कुंकू ठेवतो सार्वजनिक.
संत नरहरी सोनार समाज महिला मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही संक्रांतीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमचा उद्देश एकच आहे, सर्वजण महिला एकत्र याव्या, सर्वांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा, तिळगुळाचा तिळगुळ घ्या गोड गोड बोला याचा या निमित्तानं लाभ घ्यावा. आणि दरवर्षी आमचं काहीतरी वेगळं डेकोरेशन असतं. यावर्षी आहे राधे कृष्ण कृष्णाचं डेकोरेशन आहे.
आमचा श्री सोनार समाज श्री महिला मंडळ आहे. आम्ही दरवर्षी नरहरी महाराज मंदिर सराफा येथे आम्ही कार्यक्रम घेत असतो हळदी कुंकाचा. या बी वर्षी आम्ही कार्यक्रम सगळ्यांचा घेतला. ह्या निमित्ताने सर्व महिला एकत्र यावं, गप्पा गोष्टी व्हावा, एवढा टाईम मिळावा स्त्रियांना, एवढा टाईम मिळावा, त्याकरता आम्ही सगळं एकत्र करत असतो. आणि आम्ही ह्या वर्षी दोन सेल्फी पॉईंट केलेला आहे. तर नाश्त्याला वगैरे आम्ही दाबेली वगैरे ठेवलेली आहे आणि आम्हाला स्त्रियांचा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे.